निवडणुकीच्या काळात जे सर्व आपले पत्रकार बांधव आहेत त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी प्रयत्न केला आणि यापुढेही करत राहीन. आणि कोणाला काही अडचण आल्या असल्यास कंधार तालुक्यातील कोणत्याही संघटनेतील असो, त्यांच्यासाठी मदतीला धावेल अशी मी शाश्वती देतो.
व्हॉइस ऑफ मीडिया कंधारच्या अध्यक्षपदी सय्यद हबीब यांची लोकशाही पद्धतीने झाली पुन्हा निवड. अगदी कमी कालावधीमध्ये पत्रकारांचे प्रश्न जाणून घेणारी संघटना व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या वतीने कंधार तालुक्याची कार्यकारिणीची निवड लोकशाही पद्धतीने जाहीर झाली. 3 डिसेंबर 2024 सायंकाळी 7 वाजता कंधारच्या शासकीय विश्रामगृहामध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी जिल्हा अध्यक्ष आदरणीय डॉक्टर गणेश जोशी, कार्याध्यक्ष बाळासाहेब पांडे, उपाध्यक्ष तुकाराम सावंत, सचिव अनिल धामणे पाटील, जिल्हा संघटक ऋषिकेश कोंडेकर, कोषाध्यक्ष सूर्यकर यन्नावार यांच्यासह कंधारचे पत्रकार जमील बेग sir, Magdum Pardeshi sir, Mahadev Gotamwad, Santosh Kamble, advocate Amar Shaikh, Naeem Beg sir यांच्यासह कंधारचे पत्रकार उपस्थित होते. तर चला तर जाणून घेऊया मखदूम सर यांच्या कॅमेऱ्यातून ही बातमी.
आणि ॲक्टिव्ह टीम असेल तरच संघटना पुढे जाते. म्हणून ते सय्यद यांना आपण अधिकार देतो, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष जे काही निवडायचे, तुमचे इंटरनल प्रॉब्लेम असतात ते ते तुम्ही सगळ्यांनी त्या समर्थनार्थ करावं. आपण फक्त तालुका अध्यक्ष लोकशाही पद्धतीने निवडणूक घ्यायचा निर्णय ठरला. त्याच्या अनुषंगाने आता परत आपल्याला तो जिल्हा अध्यक्ष हवा असेल तर हात उंचावून करा, त्याचे फोटो घ्या, आम्ही घोषित करू लागू. नसेल अजून कोणी इच्छुक असेल त्यांना हात वर करा, बाकीच्यांना समर्थन करा. पण हे प्रॉपरच करायचं आपण. आपण कुठलेही लपून काम करणार नाही, कोणाला दाबून काम करणार नाही. आणि ज्याला वाटतं की त्याला आम्ही सगळीकडे समर्थनच द्यायला हवं.
कंटिन्यू करा सर.
हा? मग हात वर करा आणि फोटो काढा. थांबा.
सर्वप्रथम या व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे सेनापती, मी आजपासून त्यांना सेनापती यासाठी म्हणणार आहे की मी आपल्या सर्वांचा सैनिक आहे, सहकारी आहे आणि मी लेखणी फक्त खिशाला लावली होती, मी शस्त्र खाली ठेवलं नव्हतं. आज पुन्हा मी या ठिकाणी सक्रिय झालो आणि या संघटनेमध्ये आदरणीय डॉक्टर गणेश जोशी सरांनी व सर्व सहकारी मित्रांनी मला या ठिकाणी जिल्हा कार्याध्यक्षपदी आरोग्य विभागाचा सेल सांभाळण्याची जी जबाबदारी दिली ती मी इमानीद्वारे प्रामाणिकपणे पुढे नेण्याचा व संघटन कसं मजबूत करता येईल त्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. जसं आत्ता पांडे सरांनी उल्लेख केला की झालेल्या निवडणुकांमध्ये मीडियाचे जे पत्रकार बांधव आहेत त्यांच्यावर अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे जो ताणतणाव होता, स्ट्रेस मॅनेजमेंट त्यांना न करता आल्यामुळं त्यांच्या आरोग्याचे असे भयानक प्रश्न निर्माण झालेले आहेत की त्याचं कोणालाही स्वैरसूतक नाही, काही घेणं देणं नाही. निवडणुका संपल्या, पत्रकाराचा विषय संपला असं गृहीत धरून पत्रकारांकडे जे दुर्लक्ष होत आहे, तर आपल्या पत्रकार बांधवांची आपल्या पत्रकार बांधवाच्या आरोग्याची काळजी आता व्हॉइस ऑफ मीडियाने उचललेली आहे आणि ती काळजी मग ती सर्वसाधारण तपासणीपासून पत्रकार बांधवाची एन्जिओग्राफी असो, एन्जिओप्लास्टी असो किंवा बायपास सर्जरी असो, तिथपर्यंत आम्ही हा विषय धसासला नेऊ. आणि शासनाकडून जे ॲक्रेडिटेड हॉस्पिटल्स आहेत, शासनाच्या ज्या नाविन्यपूर्ण योजना आहेत, त्या पत्रकारांना कशा आपल्याला उपलब्ध करून देता येतील त्याचा पाठपुरावा जिल्ह्याच्या कार्याध्यक्षाची जबाबदारी दिली, त्या नात्यानं मी पूर्ण पुढे नेणार आहे.
क्या बात.
आणि सरांचे आभार, आपल्या सर्व सहकाऱ्यांचे आभार.
आज नवनिर्वाचित नांदेड जिल्हा बॉडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांचा सन्मान करण्यात आला आणि कंधार तालुक्यातील लोकशाही मार्गाने तालुकाध्यक्षाची निवड करण्यात आली आणि माझी निवड करण्यात आली आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी कंधारला आलेत आणि आमची निवड केली, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
लोकशाही मार्गाने तालुक्याचं काय पहिलं काय कार्य केलं ना, तर पुढे काय करायचं?
आणि आता निवडणुकीच्या काळात जे सर्व आपले पत्रकार बांधव आहेत त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी प्रयत्न केला आणि यापुढेही करत राहीन. आणि कोणाला काही अडचण आल्या असल्यास कंधार तालुक्यातील कोणत्याही संघटनेतील असो त्यांच्यासाठी मदतीला धावेल अशी मी शाश्वती देतो आणि सर्वांचे आभार मानतो.
ठीक आहे, चला, okay.
Okay, thank you. चल.